नाशिकमध्ये रंगपंचमीनिमित्त रहाडींमध्ये डुबण्याची आणि वर्षा नृत्याची धूम. रंगांची उधळण आणि रहाडींमध्ये डुबून नाशिककरांनी बुधवारी रंगपंचमीचा आनंद घेतला. रंगपंचमीनिमित्त शहरात विविध मंडळांनी वर्षा नृत्यासाठी रेन डान्स व्यवस्था केली होती. या आधुनिक पद्धतीऐवजी परंपरेला प्राधान्य देणाऱ्यांनी जुन्या नाशिकमधील रहाडींमध्ये डुबण्याचा आनंद घेतला. रंग, पिचकाऱ्या, रंगीबेरंगी फुगे या सर्वांचा रंगपंचमी साजरी करताना वापर करण्यात आला. रंगपंचमीचे साहित्य विक्रीमुळे बाजारपेठेतही आर्थिक उलाढाल होण्यास मदत झाली. नागपूर येथील दंगलीच्या पार्श्वभूमीवर अनुचित प्रकार टाळण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. नाशिककरांची रंगपंचमी ऐतिहासिक असते. धुलिवंदनाऐवजी रंगपंचमीला नाशिकमध्ये विशेष महत्त्व आहे. जुन्या नाशिकमध्ये पेशवेकालीन रहाडी आहेत. यंदा रंगपंचमीसाठी त्यापैकी 7 रहाडी खुल्या झाल्या. यंदा शिवाजी चौक साती आसरा मंदिराजवळ रहाड कित्येक वर्षानंतर डुबण्यासाठी खुली झाली. दुपारी विधिवत पूजनानंतर सर्व रहाडी डुंबण्यासाठी खुल्या झाल्या. या रहाडी रंगांच्या पाण्याने भरण्यात आल्या होत्या. त्यात वनौषधींचाही वापर करण्यात आला. प्रत्येक रहाडीभोवती त्या त्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सुरक्षेची व्यवस्था केली होती. दुसरीकडे कॉलेज रोड, मेन रोड, रविवार कारंजा, भद्रकाली, पंचवटी परिसरात ठिकठिकाणी थिरकत्या गाण्यांच्या चालीवर वर्षा नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. काही ठिकाणी फक्त महिलांसाठी रंगपंचमीची व्यवस्था करण्यात आली होती.